नमस्कार गाववाल्यानो, मी आईले कल्याण जंक्शनला सोलापुराक एक पाहुण्यांचा लग्न अटेंड करूक जावचा. काय रे त्या कल्याण स्टेशन सगळीकडे नुसता रिक्षाच रिक्षा, वाव नाही रिक्षांचा नुसतो, बघून कंटाळा इलो. आणि मग इंडिकेटरला बघलं गाडी खडे दिसेना. मग स्टेअरकेसने वरती गेलं तर एवढं मोठं ब्रिज आणि त्याच्यात बहीण कोण होतो आंबे घेऊन जाता, आमका आंबे दाखयता. त्या कल्याण स्टेशनला खडेकडसून लांब लांबसून ट्रेन येत 5-5 मिनिटांत. आमची ती होस्पते एक्सप्रेस लेट होती म्हणून मोबाईलवर गेम खेळत बसले. ट्रेन इली तशी बाबा खडेसून लोका एवढी इली आणि चढाक तर पहिले तर प्लॅटफॉर्मवर एक सुद्धा कोण दिसाक नाही, पण त्या एक्सप्रेसला एवढी लोका चढली बाबा बाबा सोलापुराक जाणारी खूप मरे लोका. फायनली सीट भेटली. आता बघतोय खडे झोपतोय अगदी. बघूया बोललो हडेची ट्रेन कशी आहे. साफसफाई तर ठीकठाक होती, पण कोकण रेल्वे सारखी गर्दी नव्हती, पण सगळा मोकळो पॅसेज अगदी. चढल्यावर लगेच TC इलो चेकिंग करू. बघा रे TC कसं चेक करता तो. कर्जतला आल्यावर खिडकीतून बघितल्यावर प्रश्न पडला, हा फॅन कोणासाठी चालू आहे? कर्जतचं फेमस वडापाव बघून बघून कर्जत स्टेशन बाय बाय केलं, टाटा. रात्री मस्तपैकी झोप झाली म्हणून जरा फ्रेश व्हायला आलो. सकाळी मस्त खिडकीतून बघताना सूर्यदेवताचं दर्शन झालं. सूर्य एकदम कसा लाल असा बॉल कसा दिसत होता बघा ना, एकदम कोपऱ्यात लाल असा बॉल कलर सारखा दिसतो, एकदम भारी वाटलं, मस्त वाटलं बघायला. मी सकाळी लवकर उठलोय, लोका अगदी झोपून रावली, पूर्ण तिकटीचे पैसे आहे ना वसूल करायचं, लोका झोपून रावलेली होती. विंडो सीट होती मरे, भारी मजा केली बघत बघत बाहेर. खिडकीतून बघितल्यावर हडेची नदी दिसली, पूर्ण सुकी मरे, वायत पाणी नाही बुतूत, काय मासे पकडतले याच्यात.
सोलापुरात उतरल्यावर सगळीकडे भारी मरे सगळा डेव्हलपमेंट आणि सिटी एरिया कसो वाटता, एकदम चकाचक, गाड्या बिड्या वाव नाही, रस्ते वेगवेगळे, भारी. लग्नात जाणाऱ्या माणसांनी आहे ना फोर व्हीलर केल्यानी, मग त्यांच्या निमित्तानं माका फोर व्हीलर मध्ये बसाक गावला, नाही तर आमचा होय फोर व्हीलर बसाचा नशीब आहे, आपला जनरल डबोच परवडता. मस्त पुढच्या सीटवर बसान एन्जॉय करत होते आणि बाहेरची शेती बीती बघत होते लोकांची. लय रे शेती बीती खूप अडे. तेवढ्यात कधी हळूच हॉलवर पोचले. हॉल रे केदो मोठो, अरे बाबा केवढो मोठो हॉल. आणि इले थांबा, कपडे चेंज करून इले. तो घोडीवालो घोडीच्या काय कानात सांगावतो काय माहिती, घोडी हा हा करी, काय माहिती काय सांगा.
हडेच्या पोरांनी मस्त मरे लग्न चालू व्हायच्या आधी डान्स परफॉर्म दिल्यानी, नाही तर आपली आवडातली पोरा पहिलं लग्न लावल्यावर खडे अगदी जेवणाक पहिलं धावतली.
व्हिडिओ रामजी पाठवा, ह्याच्यावर पाठवा नको.
लागल्या लागल्या मी जाऊन जेवणाच्या टेबलावर बसल्या आणि एक एक मेनू बघून तोंडाक पाणी सुटले नुसता. आणि काय रे ताटा पटापट वाढल्यानी आणि वाढल्यावर पुरियो हाडून टाकल्यानी त्याच्यावर अगदी रपारप आणि भात बीत. पण गुलाबजाम वाढणाऱ्याकडे बघून माका त्या गुलाबजाम खावची इच्छा जावक नाही रे. फायनली सगळा झाला आणि हॉल पूर्ण खाली झालो आणि आपला आता परतीचो रस्तो आपण धरूचो वेळ आली. आणि काय परत गाडयेत बसले, नातेवाईकांना बाय बाय केले आणि चला बोललो. अशा तऱ्हेने सोलापूर रेल्वे स्टेशन पोचलो आणि आता कल्याणला परताची पाळी आली कोणार्क एक्सप्रेसने. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. बाय बाय मित्रांनो, टाटा.